GARBH SANSKAR challenge app निरोगी, आनंदी, भावनिकदृष्ट्या हुशार आणि हुशार मुलांसाठी आपल्याला आवश्यक असलेली एकमेव गोष्ट. पुणे येथे लेमन ट्री हॉटेलसाठी क्रांतिकारी गर्भसंस्कार चॅलेंज ॲपच्या चर्चेचे साक्षीदार झाले, जे प्रसूतीपूर्व काळजी आणि पालकत्वाची धुन परिभाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे एक अद्वितीय व्यासपीठ आहे. ॲपचे संस्थापक विष्णू माने यांनी आयोजित केलेल्या व कार्यक्रमात ॲपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबावरती झालेला त्यांचा सखोल अभ्यास, परिणाम व उत्साह करण्यासाठी माध्यम प्रतिनिधी, पालक आणि तज्ज्ञांना एकत्र आणले. मे 2020मध्ये लॉन्च झालेल्या या ॲपने 18,000हून अधिक नावनोंदणी करणाऱ्यांच्या आयुष्यात स्पर्श केला आहे आणि 18+ देशांमध्ये 2.5 लाख कार्यशाळेत सहभागी झाले आहेत. अपेक्षा पालकांनी त्यांच्या न जन्मलेल्या मुलांच्या भावनिक, बौद्धिक आणि मानसिक विकासात चालना देण्यासाठी सर्वसमावेशक टूलकिट प्रदान करते. या इव्हेंटमध्ये ज्या पालकांच्या जीवनावर आणि त्यांच्या मुलांच्या जीवनावर ॲपने गंभीरपणे प्रभाव पाडला आहे, अशा पालकांच्या मनापासून प्रशंसापत्रे वैशिष्ट्यीकृत केली आहेत. काही उत्कृष्ट कथांचा समावेश देखील यामध्ये केला आहे.
ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं. दोन गोष्टी मला खूप आवडल्या GSCच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काय त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी 3 ते 4च्या दरम्यान उठून तिच्या अफर्मेशन लिहिणं हे तिने पहिल्यापासून जॉईन केलं. 9 महिने तिने फॉलो केलं. बीइंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे. तर मी कधी 3ला उठून सकाळी सर्जरीला जातोय, कधी मी रात्री 2ला वापस येतोय. तर मला हे जाणवायचं की तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी 3 ते 4च्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण 9 महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज GSCच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल 9 महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलोय, त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे, की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलोय आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल.
बोल ओम.
ओ बोल, ओ ओ ओ
बोलते हा ती ओम.
बोल ओ.
तोंड असा करेल.
हा, ओ बोल, बोल ओ.
गौरव बोल, गौरव, गौरव. आता ओम म्हणायचं हा आपण. ओम. तू म्हण. Very good.